जय भीमचा नारा देत, संविधान जिंदाबाद म्हणत, बाबासाहेबांचा जय घोष करत परभणी ते मुंबई लाँगमार्च जिंतूरच्या जवळपास येतोय. आम्हाला समजतंय की पोलीस यंत्रणा पुन्हा एकदा आंदोलकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे. मी एस पींना, आयजींना, गृहमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा पुन्हा आव्हान करतोय की ज्या मागण्या आहेत त्याचं पत्र द्या, त्या मागण्या मान्य करा. टार्गेट करण्याचा जर प्रयत्न केला, एकाही भीम सैनिकाला आणि आया बहिणीला जर टार्गेट झालं आणि पुन्हा एकदा एस आर पीच्या माध्यमातून बेकायदेशीर काही कृत्य करण्याचा प्रयत्न केला तर आता मात्र महाराष्ट्र या लॉंग मार्च मार्चकडे अस्तित्वाचा लढा म्हणून बघतंय. महाराष्ट्र गप्प बसणार नाही असा इशारा सुद्धा मी राज्य सरकारला देतोय. जिंतूरपर्यंत येतील, पुढेही जातील आणि मुंबईपर्यंत पोहोचतील. आपल्याला हा आंदोलन जर थांबवायचं असेल तर न्याय द्या, मागण्या मान्य करा, जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ नेऊन पत्र द्या आणि आंदोलकांची भूमिका समजून घ्या. बेकायदेशीर मार्गाने जर मोर्चा रोखण्याचा आणि आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न केल्यास महाराष्ट्रातला भीम सैनिक या लॉंग मार्च कडे बारकाईने बघतोय, एवढाच इशारा या माध्यमातून देतोय.